या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे गेल्या 30 वर्षापासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा याही वर्षी अबाधित राखण्यात आली व या सप्ताहाची सांगता शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण रामदास महाराज सहाने साकूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने व भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने करण्यात आली. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी करण्यात आली. तर शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. सांगता प्रसंगी सकाळी गावातील भगवान शंकराच्या मंदिरात काकड आरती करून संपूर्ण गावातून ग्रंथांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मारुती मंदिरपर्यंत या पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. पालखी मार्गावर महिलांनी सडा मार्जन करून आकर्षक अशी रांगोळी काढत पालखीचे स्वागत केले. पालखी मिरवणुकीत महिला व पुरुष भाविकांनी फुगडीचा आनंद घेतला. हरिनाम सप्ताहामध्ये पहिल्या दिवशी धनगरवाडी येथील हरिभक्तपरायण राहुल महाराज डुमरे यांनी कीर्तन सेवा केली. तर दररोज विविध प्रसिद्ध कीर्तनकार यांनी आपली सेवा अर्पण केली. तर शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी काल्याच्या कीर्तनाने हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. तर त्यानंतर भाविकांनी महाप्रसाद भंडाऱ्याचा आनंद घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समस्त ग्रामस्थ व भजनी मंडळ बारागाव पिंपरी यांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कृष्णाला सांगितलं, आता कुणाच्या घरी जाऊ नको, घरी कुणाच्या जाऊ नको रे, गवळ्या घरी बोबाट उचला, मातदयाचे फोडू नको रे, हे काही करू नको बाबा, फक्त एक काम कर. म्हणजे करील. गाई चारायला निघाल्यानंतर गोधणे चारावया जातो सारंग पाणी, मार्गी भेटली राधिका गवळणी, कृष्णा दान माझे निर्यास गुणी, तव ते देखिले यशोदे जननी हो. आणि मग तिथं भगवान परमात्म्याने अनेक सूत्र चरित्र केलं. रानात जाताना पुन्हा राधिका भेटली. वनामध्ये गाई घेऊन जात असताना राधिकेला पुन्हा सांगितलं, दान दे.
तिनं सांगितलं जाऊ दे मला, नाही नाही. तेवढ्यात यशोदेने पाहिलं, येरो उगत सांगतो मातेपाशी, माझा चेंडू लपविला नेलीपाशी, हिनं माझा चेंडू लपवला आई. अरे पण यांच्या भेनं तुला रानात पाठवलं, तू पुन्हा पण आलीशी कैसा झोंबशी. नाही आई, मी काहीच केलं नाही, तिनंच माझा चेंडू लपवलाय. नक्की राधे चेंडू दे. नाही आत्याबाई, माझ्याजवळ चेंडू नाही. नाही नाही म्हणू नको, ए बोलू नको, नाही रुबाब करू नको, करच नाही, डर कशाला, नाही आहे माझ्याकडं. आणि असला मग करशील तरी नव्हे काही. राईचा डोंगर पर्वत राई. भगवंताने लगेच कला केली, निरीमध्ये चेंडू तयार केला. निरी असलीचा चेंडू पडे दर मग पहिला कसा आला कोणाचा, तो म्हणला तसाच आला. हा, इतर न कळे कानोबाचे एका जनार्दनी ब्रह्मपूर्ण त्याशी यशोदा झाली भोजन. नाथ महाराज म्हणतात त्याला यशोदेने भोजन घातलं, कळालं नाही. अशा पद्धतीनं भगवान परमात्मा हे चांगल्या पद्धतीचं चरित्र गोकुळामध्ये करत असताना गायी चारल्या, हुतुतू वाट्या पाट्या हमामा हे सगळे खेळ खेळले. आणि मग म्हटले झाली आता वेळ म्हणती अनाशी डोळ्या तामसा रूढी सकळ अवघे आले ते गोपाळ. झाली आता वेळ अनाशी डोळ्या. खेळ खेळून दमले. आज आपल्या या बारागाव पिंपरीमध्ये कालाप्रसंग म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं चरित्र हे फार सुंदर पद्धतीनं या गावामध्ये या लोकांनी फार अपेक्षेनं ऐकलं आणि सुंदर असं वातावरण तयार करून खऱ्या अर्थाने या गावची भक्ती म्हणजे भगवान श्रीकृष्णावर फार श्रेष्ठ भक्ती आहे यांची. आणि म्हणून द्यावे तितके धन्यवाद थोडेच आहे या गावच्या लोकांना बी. आणि आपल्या टीव्हीला जे आपलं आता चॅनलला जे चाललंय, चॅनलवाल्यांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो मी की त्यांनी हे वातावरण अगदी त्यांनी सुशोभित तयार केलं आणि त्यांच्या चॅनलला ते त्यांनी दिलेलं आहे, म्हणून त्यांनाही धन्यवाद. या गावचे तरुण तडफदार असे सरपंच व आपले डेअरीचे डायरेक्टर म्हणून हे सर्वांनी आपले आणि सदस्य वगैरे सगळ्यांनी भाग घेऊन आणि तरुणांनी भाग घेऊन हा आनंद लुटला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
सालाबादप्रमाणे दरवर्षी आमच्या बारागाव पिंपरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह हा महाशिवरात्रीला चालू होतो आणि आज त्या सप्त्याची सांगता, या सांगत्यामध्ये आज अतिशय चांगले आपले रामदास महाराज सहाणे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे लोकांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये गोसावी साहेब हे दरवर्षी आपल्या महाप्रसादासाठी त्यांचं योगदान असतं, त्यामध्ये त्यांनी दहीहंडीचा पूर्ण जो खर्च असतो ते स्वतः करतात. त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये आज ग्रामपंचायतीच्या वतीनं ते घंटागाडीचं उद्घाटन बाबांच्या हस्ते झालं आणि त्याबद्दल बाबांचे हस्ते आमच्या गावामध्ये त्यांचं स्वागत केलं आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं. त्याचप्रमाणे सगळ्या गावाच्या वतीनं मी या सप्त्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं मी त्यांना जनतेला सर्वांना आवाहन करतो.